आमच्या पदाधिकाऱ्यांनी कामोठ्यातल्या कुमार फूड प्रोडक्ट्स या कंपनीवरती पाहणी केली. काही नागरिकांच्या तक्रारी होत्या. ज्यावेळी कुमार फूड प्रोडक्ट्स या कंपनीमध्ये जाऊन पाहणी केली, त्यावेळी आमच्या असे निदर्शनास आले की कंपनीमध्ये जे रेड चिली सॉस आणि सोया सॉस बनवले जाते, हे बनवण्याची प्रक्रिया अत्यंत घाणेरड्या ठिकाणी केली जाते. ज्या पिंपांमध्ये याची साठवणूक केली जाते ते पिंप बुरशीयुक्त होते आणि घाणेरड्या गटाराच्या पाण्याने ते धुतले जात होते आणि आजूबाजूला सर्वत्र झुरळांचं साम्राज्य होतं. जे चिली पावडर तिथे हे सर्व बनवण्यासाठी वापरली जाते, ती अत्यंत घाणेरड्या ठिकाणी ठेवलेली होती. आणि या संदर्भात ज्यावेळी आम्ही मालकाला विचारायला गेलो, त्यावेळी मालक तिथून पळून गेला. पोलिसांना आम्ही तिथे बोलवलं, परंतु या संदर्भातली कारवाई एफ डी एने करायची असल्यामुळे आज सकाळीच आम्ही या कंपनीच्या विरोधात एफ डी एमध्ये तक्रार नोंदवलेली आहे. अपेक्षा आहे की एफ डी ए लवकरात लवकर कंपनीच्या विरोधात कारवाई करेल. अशा पद्धतीने जर एफ डी एने आम्ही तक्रार करूनही कारवाई केली नाही, तर आम्ही आमच्या पद्धतीने त्या कंपनीवरती पुन्हा एकदा जाऊ आणि त्यावेळी जो काय कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला एफ डी ए जबाबदार असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या कंपनीचा सप्लाय हा संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये होतो. छोट्या छोट्या चायनीजच्या गाड्यांवरती या कंपनीचा हायफाय आणि मेट्रो नावाने जो काही सोया सॉसचा सप्लाय होतोय तो संपूर्ण रायगड जिल्ह्यात होतो. रायगड जिल्ह्यातल्या नागरिकांचं आरोग्य याने धोक्यात येत आहे. याच्या विरोधात मनसे उभी राहणार. ही कंपनी याच्यापुढे आम्ही चालायला देणार नाही.